Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
निळवंडे बंधारा आणि कॅनलने सोडवला एकशे ब्याऐंशी गावांचा पाणी प्रश्न. उत्तर नगर जिल्ह्यासाठी निळवंडे धरण हे वरदान ठरलंय. निळवंडे प्रकल्प मंजूर झाला होता तो एकोणीसशे सत्तर साली, परंतु फक्त मंजूरच झाला, पण यापुढे मात्र काही कार्यवाही झाली नाही. जवळपास पन्नास वर्ष हा प्रकल्प धूळ खात पडला होता. अनेक स्वतःला धुरंधर म्हणणारे नेते होऊन गेले, पण हा प्रकल्प तडीस गेला नाही. परंतु दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस सत्तेत आले आणि या प्रकल्पाला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या स्वप्नाला चांगले दिवस दाखवले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निळवंडे प्रकल्पासाठी नेमकं काय योगदान दिलं? हजारो शेतकऱ्यांना कसा फायदा झाला? हजारो हेक्टर जमिनी फडणवीस यांच्यामुळे सुजलाम सुफलाम कशी झाली? पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. एकोणीसशे सत्तर साली मंजूर झालेला परंतु पन्नास वर्षाहून अधिक काळ रखडलेला हा प्रकल्प, या प्रकल्पाला चांगले दिवस आले ते दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस सत्तेत आले आणि प्रकल्पाला सुरुवात झाली. दोन हजार एकोणीस पर्यंत धरणाचं काम पूर्ण झालं, परंतु त्यानंतर महाविकास आघाडी सत्तेत आली, त्यांनी या कालव्याचं काम रोखलं असाही आरोप झाला. परंतु त्यानंतर दोन हजार बावीस साली महायुती सत्तेत आली. पुन्हा सत्तेवर आल्यावर फडणवीसांनी जलसंधारण खातं स्वतःकडे घेत जातीनं लक्ष घालून पुन्हा त्यांनी निळवंडे प्रकल्पात लक्ष घातलं. त्यानंतर केवळ अकरा महिन्यात कालव्याचं काम पूर्ण केलं. आता या प्रकल्पामुळे अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातील एकशे ब्याऐंशी गावांचा पाणी प्रश्न कायमचा संपणार आहे. हजारो हेक्टर जमीन सुजलाम सुफलाम होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.